पोस्ट ऑफिसच्या चुकीच्या बैठक व्यवस्थेमुळे ज्येष्ठांना त्रास. जागरूक नागरिकांनी समस्या लक्षात आणून दिल्यावर आसन व्यवस्था बदलली. नाशिक येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जनरल पोस्ट ऑफिसच्या येथे पैसे भरणे, पैसे काढणे, बचत योजना रजिस्टर करणे, विविध फॉर्म घेणे, डिपॉझिट करणे यामुळे खूप गर्दी असते. परंतु या ठिकाणी चुकीच्या बैठक व्यवस्थेमुळे ज्येष्ठ नागरिक व महिला यांना मनस्ताप होत असून रांगेमध्ये अर्धा ते पाऊण तास, कधी कधी एक तास उभं राहताना विविध आजारांचा त्रास असल्याने नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावं लागत असून दमछाक होत आहे. ज्येष्ठ नागरिक व महिला यांना अधिक काळ ताटकळत उभे राहावे लागते. मात्र रांगेच्या बाजूला खुर्च्यांचे व्यवस्था करण्याऐवजी रांगेच्या खूप अंतरावर खुर्च्यांची चुकीची व्यवस्था केल्याने रांगेत उभं राहिलं नाही तर नंबर जाईल, नंबर जाईल म्हणून नागरिकांना अर्धा ते एक तास ताटकळत उभे राहावे लागते. सर्व्हर डाऊन असणे, लाईट जाणे यामुळे वेळ जातो व नागरिकांना त्रास होतो. मात्र याची व्यवस्थापनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे ज्येष्ठ नागरिक व महिला यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तरी यामध्ये दुरुस्ती करून बैठक व्यवस्था रांगेच्या बाजूला करावी. ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी वेगळी रांग अथवा वेगळे काउंटर असावे, जेणेकरून काही मिनिटांसाठी ज्येष्ठ नागरिक व महिला यांना बसता येईल, अशी प्रकारची मागणी ज्येष्ठ नागरिक व महिलांकडून होते आहे. याबाबत ज्येष्ठ नागरिक संघटना निवेदन देणार असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र जागरूक नागरिक भूषण नागरे, सागर सोनवणे यांनी समस्या लक्षात आणून दिल्यावर मुख्य पोस्ट मास्तर यांनी ताबडतोब आसन व्यवस्था बदलण्यासाठी सूचना दिल्या. त्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांनी व महिलांनी समाधान व्यक्त केले. जागरूक नागरिकांनी वेळोवेळी आम्हाला सूचना केल्यास अजूनही सकारात्मक बदल करून ग्राहकांच्या सोयीसाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी सर, जिल्हा प्रतिनिधी.
मी राजेश Ranalkar, senior postmaster, Nashik head post office. आज आमचं डिपार्टमेंटने I T two point झिरोमध्ये रोल आउट झालेलं आहे. नवीन सॉफ्टवेअर आहे आणि त्याचं उद्घाटन पण झालं. परंतु आता काउंटरला थोडंसं स्लोनेस असल्यामुळे गर्दी झाली आणि त्याची सूचना आली, त्याप्रमाणे आम्ही त्यांची बैठक व्यवस्था केलेली आहे आणि लोकांनी पण चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आता यापुढे स- अतिशय चांगल्या सुविधा लोकांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर थोडंसं सहकार्य लोकांनी केलं तर निश्चितच त्यांना या पूर्वीपेक्षा जास्त चांगल्या सुविधा मिळणार आहेत. धन्यवाद.